ईश्वरी हनुमान वानखडे.
बघ ईश्वरी, तुझ्या समोर एक मंथन आणि नवोदय शिष्यवृत्ती अशा परीक्षांसाठी उपयुक्त असणारे एक गणित दिलेलं आहे आणि तुला ते गणित सोडवायचं आहे. गणित वाच बाळा.
7,250 वजा 5,500 बरोबर.
बरोबर किती? हां, चल कर. 7,250 ली वजा 5,500 ली आणि गणित सोडव. बघा, लक्ष द्या रे सर्वांनी, काळजीपूर्वक पहा. थोडंसं साईडला होऊन लिही बाळा, तू साईडला होऊन लिही. हां, छान. सर्वांनी आनंददायी पद्धतीने टाळ्या वाजवून स्वागत करा. स्वागत. बल्ले बल्ले. स्वागत. हा बस, इकडं बघा, माझ्याकडे लक्ष द्या सर्वांनी. 7,250 म्हणजे 7,000 वरी 250. आता तुम्हाला जरा नीट खोलात जाऊन सांगते. हा, थांब इकडे थांब. बघा, हा झाला 1000. किती आहे हा?
1000.
लक्ष द्या, तुमच्या लक्षात हे 7,250 जर येऊन नाही राहिलं तर लक्ष द्या काळजीपूर्वक. हा, 1000. 1000चे आपल्याला 4 भाग करायचे समान. कसे करायचे? समान करायचे, समान. सांगा, 4 भाग समान करायचे. एका भागात काय काय लिहिणार मी सांगा लवकर.
250.
250 250 बरोबर आहे. म्हणजे 250 250 आणि हे 250, हे 200.
50.
बघा, म्हणजे समान केलं आपण. हे 250, हे 250, हे 200 आणि हे सगळे मिळून किती झाले रे?
हजार.
1000. मग याच्यातला अर्धा भाग किती झाला रे? 250 आणि 250
500.
500. हा अर्धा भाग किती झाला?
500.
आणि 500 आणि 500 किती झाले?
हजार.
1000. बघा, या पद्धतीने लक्षात ठेवा. मग याचा पाव भाग किती झाला रे?
250. 250.
250. म्हणजे पाव, हा पाव. मग इथं काय म्हणलंय? सव्वा म्हणले. 7,000 आणि वरी पाव भाग म्हणजे 7,000 पूर्ण, त्याच्यावरी पाव भाग म्हणजे काय हे? 250, ज्याला आपण सव्वा म्हणतो. 1 रुपया 25 पैसे असलं की आपण त्याला सव्वा रुपया म्हणतो. 2 रुपये 25 पैसे असले की आपण त्याला 2.25 रुपये असं म्हणतो. 3 रुपये, बघा हे जर कळत नसलं तर रुपयावर जायचं.
3 रुपये 25 पैसे काय म्हणायचं? असू दे, काय म्हणायचं? सव्वा 3.25 पैसे नाही, 3.25 रुपये, कारण 3 रुपये आणि वरी 25 पैसे आहे.
3 पैसे.
4 रुपये 25 पैसे,
4.25 रुपये.
4.25 रुपये. लक्षात आलं? मग सव्वा कशाला म्हणायचं हे लक्षात घ्या. 4 रुपये 50 पैसे काय म्हणायचं?
4.5.
4.5 रुपये. 5 रुपये 50 पैसे,
5.5 रुपये.
साडे साडे म्हणतो आपण, किंवा 5 रुपये 50 पैसे. मग ते 50 पैसे हा एका रुपयाचा अर्धा भाग झाला. समजा माझ्याकडे 2 रुपये 75 पैसे आहेत, मग काय म्हणायचं?
2.75 रुपये.
2.75 रुपये. 3 रुपये पूर्ण झाले का?
नाही.
नाही, कारण पाव भाग त्याला कमी आहे म्हणून त्याला पावणे. लक्षात आलं? ही जी आकृती आहे ही पाऊनची आहे. कशाची आहे ही? आणि मग या आकृतीमध्ये तुम्ही हे पैसे असे टाकू शकता, रुपये टाकू शकता आणि त्याच्यावरून हे पाऊन लक्षात घ्यायचं. हे मी तुम्हाला आकृतीद्वारे शिकवलं होतं मागे. 7.75 जर काढायचं असेल तर 7 पूर्ण काढायचे आणि हा एक असा काढायचा. लक्षात आलं सर्वांच्या? हे समजलं सर्वांना? 7,250 वजा 5,500 समजलं? बरं, या पद्धतीचे गणित तुम्हाला मी एक 8-10 गणित देणार आहे आणि तुम्हाला ते घरून तयार करून आणायचे. ओके, तयार आहात? Thank you. समजलं?